शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यात पोहत जाऊन पाणी उपसा मोटार सुरू करून खंडित झालेला पाणीपुरवठा सुरू केला आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक होत आहे. गेले आठ दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीच्या पात्राबाहेर पुराचं पाणी आलं आहे. दत्तवाड गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी नदीकाठी असलेल्या जॅकवेल पाण्यात गेले आणि पाणी उपसा मोटार चिखलात अडकली. त्यामुळे गावचा पिण्याचा पाणीपुरवठा बंद झाला. सरपंच चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कर्मचारी नाना कासार, मानतेश पट्टेकरी यांनी नागरिकांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये यासाठी पुराच्या पाण्यात पोहत जाऊन हा बिघाड दुरुस्त केला. त्यानंतर गावात पाणीपुरवठा सुरळीत झाला. त्याबद्दल गावकऱ्यांच्यातून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या धाडसी कार्याचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.